पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
नवीन वर्षात कंपनीने जी नवीन गाडी लॉन्च केली होती क्लासिकमध्ये, त्याचे सर्व कलर आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामधला जो सेकंड टॉप कलर आहे, स्टील ब्लॅक, सर्वात जास्त चालणारा, तो आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे.
दोनच कागदांची रिक्वायरमेंट आहे, आधार कार्ड आणि पॅन कार्ड.
याच्यावर आपण बुलेट म्हणजे मध्यवर्ती व्यक्ती सुद्धा तू गाडी घरी घरी घेऊन जाऊ शकतो.
ओ लाल मेरी पत रखियो भला झूले लालन सिंधड़ी दा सेवण दा शाबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर, अली दम दम दे अंदर, अली शाहबाज कलंदर, ओ लाल मेरी, ओ लाल मेरी.
नवीन वर्षाचं काय या ठिकाणी नवीन बुलेट धमाका आलेला आहे?
सर, नवीन वर्षात कंपनीने जी नवीन गाडी लॉन्च केली होती क्लासिकमध्ये, त्याचे सर्व कलर आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामधला जो सेकंड टॉप कलर आहे, स्टील ब्लॅक, सर्वात जास्त चालणारा, तो आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. याच्या आपल्याकडे 50 ते 60 गाड्या अवेलेबल आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या दोघे शोरूम मिळून. तर आपण कधी पण व्हिजिट करून देऊ शकता आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आहे सर. 21,000 डाऊन पेमेंट भरून आपण गाडी घेऊन जाऊ शकतात सर. फायनान्सची सुविधा पण आपल्याकडे अवेलेबल आहे आणि आपण गाडी एक्सचेंज पण करून देतो सर.
रंग कोणकोणते याच्यामध्ये आलेले आहेत?
सर, याच्यामध्ये स्टील ब्लॅक कलर आहे, त्याच्यानंतर गनमेटल ग्रे कलर आहे, त्याच्यानंतर reddish red colour, midnight bronze colour, emerald clean green colour, हे सगळे नवीन कलर अवेलेबल पण करून देतोय सर.
एव्हरेजच्या बाबतीत काय सांगाल?
सर, ॲव्हरेजच्या बाबतीमध्ये आपली गाडी सर 40पर्यंत ॲव्हरेज देते सर. नॉर्मली सगळे गाड्या पण तितके देतात आणि आपली गाडी पण 40चं ॲव्हरेज देते सर. आणि सर, या गाडीचे आता नवीन वैशिष्ट्य असे आलेले आहे सर, गाडी तुम्हाला पूर्ण मॅट फिनिशिंगमध्ये भेटते. त्याच्यानंतर LED headlight कंपनीने याच्यामध्ये दिलेलं आहे, LED indicator आहे, ॲडजस्टेबल क्लच दिलेलं आहे सर याच्यामध्ये तुम्हाला. ओके. आणि फक्त आणि फक्त क्लासिकमध्ये दोनच कलर असे आहेत, गन मेटल ग्रे आणि स्टील ब्लॅक, ज्याच्यामध्ये तुम्हाला मॅगव्हील इनबिल्ट भेटते आणि ट्यूबलेस टायर पण तुम्हाला याच्यामध्ये भेटतात सर.
लोन सुविधा कशी आपल्याकडनं असेल या ठिकाणी?
मी IDFC first बँकेकडनं आहे सर, एक्झिक्युटिव्ह. सर, तुम्ही नवीन वर्षामध्ये फक्त 21,000 रुपयामध्ये तुम्ही तुमच्या घरी गाडी घेऊन जाऊ शकता सर.
बरं. मग ते 21,000 डाऊन पेमेंट भरून का तुम्ही ते उपलब्ध करून देणार आहे?
नाही सर, 21,000 डाऊन पेमेंट भरून आपण गाडी घरी घेऊन जाऊ शकतो.
बऱ्याचशा ग्राहकांना एक प्रश्न असतो, कागदांची फार मागणी केली जात असते, आपल्याकडनं कशी कागदांची मागणी असेल?
सर, दोनच कागदांची रिक्वायरमेंट आहे, आधार कार्ड आणि पॅन कार्ड.
याच्यावर आपण बुलेट म्हणजे मध्यवर्ती व्यक्ती सुद्धा तो गाडी घरी घरी घेऊन जाऊ शकतो.
कोणत्याही व्यक्ती आपण त्यांच्या नावावरती फायनान्स करू.
हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या कुठल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदान
भुसावळात 31 डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव, म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहे ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.